आम्ही मध्यंतरी पण रोह्याच्या एका कार्यक्रमानिमित्त बोललो. रोहा अलिबाग हा नॅशनल हायवे आहे. हा नॅशनल हायवे हा केंद्राच्या अखत्यारीतला रस्ता आहे. आता त्यांचीच कन्या मंत्री बोलते की मी त्या रस्त्यावर आलो आणि मला त्रास झाला, इथले लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही आहेत. हा प्रश्न त्यांच्या पिताश्रीला त्यांनी विचारला पाहिजे ना की हा रस्ता कुठल्या अखत्यारीमध्ये आहे. जे रस्ते खऱ्या अर्थाने आमच्या अखत्यारीत आहेत त्याला विशेष बाब निधी आम्ही आणला. खरं तर रस्ता होणं काळाची गरज आहे आणि म्हणून मी त्याला 28 लाख रुपये दुरुस्तीला पैसे आणलेत. 30 कोटीचं ॲज it is tender त्याचं आपण केलेलं आहे. त्याचं काम आता पाऊस संपता नक्की पूर्ण होईल. नितांत गरज आहे, कारण येणाऱ्या पर्यटकांना त्याचा खूप त्रास होतो. आमच्या डेव्हलपमेंट थांबते. कारण येणारा पर्यटन मुरुड अलिबागसाठी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याची चिंता नक्की आम्हाला निश्चित आहे आणि म्हणून गडकरी साहेबांच्या माध्यमातून हा रस्ता चारपदरी येणाऱ्या काळामध्ये येते. त्याचे श्रेय पुन्हा कोणी घेऊ नये म्हणून मी आपल्याला सूचित करतो.
आजही बच्चू कडू रायगडमध्ये आले होते, त्यांच्याकडे कसं?
<laughs> बच्चूभाईंचा स्वभाव विचार माहिती आहे. तर त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून एका कार्यक्रमाने जाते. आमचे खूप छान मित्र आहेत. आता त्यांचं विरोधाभासाचं बोलणं आहे, विरोधी पक्षाची भूमिका ते बजावतात, त्याच्यामुळे त्यांच्या मनाला तेवढं किती महत्त्व द्यायचं हे आपणच बघून घ्या.